नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चिकनचा रस्सा बनवतोय. तर इथं मी चिकनचा रस्सा चुलीवरतीच बनवणार आहे आणि याचं वाटणही आपण पाट्यावरतीच वाटून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तर बनतेच. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं चिकन ब-, इथं मी दहा ते बारा लोकांचं प्रमाण घेतलं आहे. प्रमाणामध्ये एक किलो चिकन घेतले आणि स्वच्छ धुवून यावरती हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि याला चोळून घ्यायचं आणि हे आपल्याला अर्ध्या तासासाठी चांगलं मुरवत ठेवायचं. आता इथं चिकन मुरवत आहे तोपर्यंत इथं मिरची घेतली एक वाटी, अर्धे वाटी बारीक चिरली खोबऱ्याची काप, अर्धे वाटी धने अर् आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, काही खडे मसाले, मीठ आणि आपल्याला एक वाटी तेल लागणार आहे. तर इथं आता चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे घेतले असे पातळ काप करून, आणि दोन बारीक चिरलेले कांदा आणि टोमॅटो दोन घेतले बारीक करून. आणि इथं काही मसाले लागणार आहे जसे की हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला. तर इथं आता चूल पेटली. आता यावरती त्यावरती तेल कर करायचं, यावरती धने घालायचे आणि खडे मसाले घालायचे आणि मी सगळं भाजून घेते. तर इथं मी धने, खोबरं, मिरची, फुटाणे पण घेतले एक वाटी, हे सर्व भाजून घेणार आहे. तर इथं आता आपल्याला चिकन शिजवायला टाकायचं. इथं कांदा परतून घेतला आहे आणि यामध्ये आपल्याला चिकन घालायचं. अर्धा तास चिकन मी मुरवण्यासाठी ठेवलं होतं. याला पाच मिनटं शिजू द्यायचं. स्वतःच्या अंगचं पाणी सुटलं की मगच यामध्ये पाणी घालायचं. तर इथं आपण इथं पाणी घातले, पाणी कितीही घालू शकता, तेच पाणी आपल्याला रश्श्यासाठी कामा येणार आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि आता आपण वाटण बनवून घेऊया. तर इथं पाट्यावरती वाटण बनवते. पाटा स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला धने वाटून घ्यायचे. तर हे बघा, आता धने वाटताना आधी कोरडेच वाटायचे, मग त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचे, मग ते चांगले वाटले जातात. तर इथं मी आता हे अशा प्रकारे धने वाटून घेते. आता हे पूर्णपणे वाटून झाले, हे आता काढून घेते आणि पुढचे मसाले वाटून घेते. तर इथं धन्याचं वाटण तयार आहे. यामध्ये आता मी खोबरं वाटून घेते. खोबऱ्याचे असे पातळ काप केले की मग वाटायला सोपं जातं. आता इथं खोबरंही वाटून झालंय. आता हे काढून घेते.
आता आपल्याला फुटाणे वाटून घ्यायचे आहे. फुटाणे मी तर मी परत भाजून घेतले तेलामध्ये आणि आता आपल्याला आधी कोरडंच वाटायचं, मग पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालून मग वाटून घ्यायचं, म्हणजे वाटायला सोपं जातं. आता इथं फुटाणेही वाटून तयार झालं आहे. आता मिरची वाटायची. तर मिरची वाटताना जर अशीच मिरची जर वाटल्या जात नसली तर यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे ती पटकन वाटल्या जाते. तर इथं मिरची वाटून तयार झाली आहे. आता इथं इथं मी मसाला भाजत होते तेव्हाच मी चार कांदे चुलीमध्ये भाजायला टाकले होते. आता इकडे चिकनही शिजतंय. आता कांदे भाजून झाले, आता हे वाटून घेऊया. आणि जो कांदा आणि टोमॅटो होता तो भाजून मी त्याची ग्रेव्ही बनवून घेणार आहे. आता इथे हे वाटण बनवून तयार आहे आणि इकडं चिकनही शिजलं आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. तर इथं मी मोठ्या आकाराचं पातेलं घेतलं आहे, चुलीवरचंच पातेलं होतं त्यामुळे मी मोठ्याच आकाराचं पातेलं घेतलं. यामध्ये तेल घालायचं, हळद घालायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आणि यामध्ये आपल्याला फक्त का कांद्याचंच वाटण यामध्ये सगळ्यात आधी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान अशी तरी येते. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही घालायची आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं. अगदी तेल सुटलं, यामध्ये थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घातले दोन चमचे, कांदा लसूण मसाला चार चमचे आणि एक चमचा गरम मसाला. आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालं आहे. आता आपल्याला सगळं वाटण यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं कोरडं वाटतंय, यामध्ये मी चिकन शिजवलेलंच पाणी घालणार आहे. आणि आपल्याला ग्रेव्हीमध्ये कधी पण गरम पाण्याचाच वापर करायचा. इथं चिकनचं गरम पाणी होतं तेच घातलं आहे, चांगला मसाला शिजवण्यासाठी. आणि बघा अशी छान ग्रेव्ही तयार झाली आणि याला तेलही सुटायला सुरुवात झाली. यामध्ये आपल्याला आता शिजवलेलं चिकन घालायचं आहे. आता याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालायचं. किती लोकांसाठी बनवायचं त्यानुसार पाणी घालायचं. इथे मी दहा लोकांसाठी बनवते. तर अशा प्रकारे मी इथं बनवून घेतले आणि यामध्ये मीठ घालायचं. चिकन शिजवताना आपण मिठाचा वापर केला होता त्यामुळे यामध्ये आता बेतानेच मीठ घालायचं आणि याला चार ते पाच मिनटं चांगली दणकून उकळी आणायची. आता आता चिकन चांगले शिजले, उकळी आली. आता हे बघा मस्त अशी तर्री सुटायला सुरुवात झाली आणि इथं आपली चिकनची करी बनवून तयार आहे. तर आता ही मी ताटामध्ये काढून घेते. तर इथं असं मस्त तरीदार चिकन आणि काही सुकं चिकन, बाजरीच्या भाकरी घेतल्या, भात आणि लिंबू आणि असा कांदा असा हाताने फोडून घ्यायचा. आणि ह्याशी आपली गावरान झणझणीत चिकन रस्सा तयार झाला आहे. तर कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. इथे मी पूर्णपणे व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे कमेंट करून तुम्हीच सांगा चिकन कसे.